आळेफटा नगरीत आपला व्यवसाय थाटण्याचा विचार करताय तर मग आता चिंता कसली स्वप्नपूर्ती हाईट्स भाडे तत्वावर घेऊन येत आहेत गाळे व ऑफिसेस पाच मजली इमारत प्रत्येक मजल्यावर एक हजार चौरस फूट व आठशे तेवीस कार्पेट चे बांधकाम क्षेत्र प्रत्येक मजल्यावर स्वतंत्र शौचालय दुसऱ्या मजल्यापासून अत्याधुनिक लिफ्ट सुविधा नगर कल्याण व पुणे नाशिक महामार्गाची कनेक्टिव्हिटी प्राईम लोकेशन अधिक माहितीसाठी संपर्क सुरेश आर शिंदे व अनिल डोईफुडे एक्क्याऐंशी एकोणसत्तर अठ्ठेचाळीस अडुसष्ट एकोणचाळीस सत्त्याण्णव एकोणसत्तर एकोणीस एक्क्याण्णव एकवीस तर मग विचार कसला करताय आजच स्वप्नपूर्ती हाइट्स मध्ये आपल्या व्यवसायाची जागा निश्चित करा दादा वारंवार सांगितलं जातं की बिबट्याची नसबंदी करणारे बिबट्याच्या हल्ल्यांवरती प्रतिबंध करणारे पिंजरेच मिळत नाही बाकीच्या घटना तर फार बाकीच्या गोष्टी करायचं फार लांबची गोष्ट आहे पिंजरे मिळत नाही माझं म्हणणं आहे की एका शासनाने परवानगी द्यावा आणि हे बिबट्यांना शूट करावा हे झालं पाहिजे शासनाला शासनाने जनतेवर सोडावं जनतेला आधी द्यावे ते माहिती नाही बिबटे सोडताना लोकांनी बघितले हा जनतेचा उद्रेक हा सण शकणार नाही जनता जर खवळली तर मला असं वाटत नाही का कुठलाही अधिकारी कुठल्याही डिपार्टमेंटचा असू मग पोलीस डिपार्टमेंटचा असू फॉरेस्ट डिपार्टमेंटचा असू किंवा कुठलाही असो हा जर तालुक्यात फिरणार नाही हा जनतेचा उद्रेक आता सहन होत नाही आम्हाला आणि लवकरात लवकर याच्यावरती निर्णय झाला पाहिजे ठोस निर्णय झाला पाहिजे आणि आमचं आता म्हणणं आहे तर नजबंदी बाजूला राहू द्या पिंजरे बाजूला राहू द्या हे बिबटे ठार करायची परवानगी माणसांपेक्षा बिबट्याला जास्त पकडलेल्या नर बिबट्या इथेच पब्लिक मारला गेला पाहिजे समोर त्यांना जमत नसेल संबंधी जमत नसेल त्यांना बिबट्यांचं जर योग्य त्यांना अगिली लावता येत नसेल तर मग द्या ना जनतेच्या हातामध्ये कशा जनतेच्या जनतेच्या काय अभिषेक सेठ तुम्हाला त्याचे व्हिडिओ पाठवले तुम्ही दिल्लीमध्ये होतात मी स्वतः जेवण खात्याचे आहेत ना त्यांना तीन वेळा कंप्लेंट दिली आळे फाट्याला गेलो अजून ऍक्शन नाही झाली दीड महिना झाला तीन तीन वेळा मी स्वतः तालुक्यातलं वनविभागाने गावगावी घटना घडतात आज गावगावी घटना घडतात ते वनविभाग बंद आमच्या दोन करतेच पैसे आधी गाडी सुद्धा वेळ देत नाही काय मिळत नाही या अधिकाऱ्यांचा एकमेकाला संरक्षण घेऊन आले जी घटना घडली त्या घटनेत तो जो काय लहान मुलगा आहे तो जर मी आता पाहिला मला खूप वाईट वाटत जर तुम्ही जर बघितलं तर असे प्रसंग कुणावर दुश्मनावर कधी येऊ नये राज्यकर्त्यांना माझी विनंती की तुम्ही या बघा शासनाचे अधिकारी असतील शासनाचे जे काही पदाधिकारी असतील त्यांनी येऊन बघा आणि विचार करा का त्या आईवडिलांवर त्याच्या परिवारावर पाहुण्यारावर काय बितत असेल